नमस्कार, मी रिपोर्टरचा उपसंपादक शेख मजीद. आज आपण फळबागाच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवणार आहोत. शेतकऱ्यासमोर दरवर्षी कुठलं ना कुठलं संकट समोर येत असतं आणि या संकटावर मात करण्याचा सातत्याने शेतकरी प्रयत्न करत असला तरी शेतकरी अडचणीतच सापडतो. बळीराजाला आधार देण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकारचं असतं, मात्र सरकार फक्त घोषणाबाजी करतं, निवडणुका आले की फक्त आश्वासनं देत असतं. महाराष्ट्रात यंदा भीषण दुष्काळ पडलेला आहे आणि दुष्काळाच्या सर्वाधिक झळा मराठवाड्याला सहन कराव्या लागत आहेत. गेल्या 3 वर्षापूर्वी महाराष्ट्रात चांगला पाऊस पडलेला होता. सलग 3 वर्षे पाऊस पडत असल्याने मराठवाड्यासह महाराष्ट्रात फळबागाचं क्षेत्र वाढलं. पारंपरिक शेती करण्याऐवजी कित्येक शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीची शेती करून वेगवेगळे प्रयोग करत असल्याचे आपल्याला सातत्याने पाहावयास मिळत आहे. फळबाग लागवडीपासून ते उत्पादनापर्यंत 4 ते 5 वर्षाचा कालावधी लागतो आणि 5 वर्षे शेतकऱ्यांना प्रचंड मेहनत करून फळबागा जगवाव्या लागतात. यावर्षीच्या दुष्काळात अनेक शेतकऱ्यांच्या फळबागा त्यांच्या डोळ्यासमोर करपून गेल्या. काही शेतकऱ्यांनी मोठ्या जिद्दीने, कष्टाने आणि उसनवारीने पैसे घेऊन टँकरने फळबागा जोपासण्याचं काम केलं. राज्य आणि केंद्र सरकार दोन्हीही सरकार निवडणुकीमध्ये गुंतलं आणि निवडणुकीपुढं या दोन्ही सरकारला शेतकऱ्याची आठवण आली नाही. फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना काही ना काही आर्थिक मदत केली असती तर या शेतकऱ्यांनी टँकरने पाणी आणून आपल्या फळबागा जोपासल्या असत्या. राज्यामध्ये जवळपास 20 लाख हेक्टरमध्ये फळबागाची लागवड आहे. यामध्ये आंबा, चिकू, मोसंबी, पपई यासह इतर फळबागाचं क्षेत्र राज्यभरामध्ये आहे. देशात सर्वाधिक महाराष्ट्र राज्यामध्ये फळबागाचं क्षेत्र आहे. असं असतानाही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम सरकार करत असेल तर ही लाजिरवाणी बाब आहे. आता तरी राज्य सरकारने फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना काही ना काही आर्थिक मदत करून त्यांना दिलासा देण्याचं काम केलं पाहिजे.